नमस्कार मैत्रिणींनो, चाळीशी आली की कसं वाटतं किंवा 40 वयात पदार्पण केलं की कसं वाटतं? पहिली गोष्ट म्हणजे जशी तुमची चाळीशी येऊ लागते ना, तशी चयापचय क्रिया म्हणजे मेटॅबॉलिझम ड्रास्टिकली कमी होतं. म्हणजे तुमच्या 30शीत 35शीत जे तुम्ही खाऊ शकत होता, 2 चपात्या 3 चपात्या, तर चाळीशीत अगदी तुम्ही 1.5-1 चपातीवर याल. अगदी भातसुद्धा परत घ्यावासा तुम्हाला नाही वाटणार. आणि हे बॉडीचं ऐकणंसुद्धा गरजेचं आहे बरं का. कुठेतरी सुरकुत्या दिसायला लागतील, केसांची चंदेरी झालर अधूनमधून डोकावू लागेल. चाळीशी आली की एक पूर्णत्व झाल्यासारखं वाटेल, विचारांमध्ये ठेराव येईल, कुठलीही गोष्ट करताना अगदी साहजिक होऊन जाईल. आणि चाळीशी तुम्हाला आली ना मैत्रिणींनो, तर खरंच खूप छान आणि रिलॅक्स देखील वाटतं. म्हणजे चाळीशी आल्यावर म्हातारपण आलं आहे की काय असं एका क्षणी वाटू शकतं. मग जेव्हा आपण बघतो की आपल्या आजूबाजूच्या सेलिब्रिटीज म्हणा किंवा आजूबाजूची काही लोकं चाळीशीतच काय 50शीत 60ीत देखील किती फिट आहे, मग त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन काही गोष्टी करून किंवा योगासनं, प्राणायाम, वॉकिंग याचं प्रमाण वाढवून आपण चाळीशी लांबवू शकतो का, असे विचार देखील येतात. चाळीशी खरंच सुंदर असते का? आयुष्याचा इंटरवल असतो का? मध्यांतर असतो का? बापरे, नाना विचार चाळीशीमध्ये तुम्हाला येऊन जातात. कुठेतरी स्टेबल झालेलो असतो, मुलं संसार सांभाळायला सक्षम झालेलो असतो, सरावलेलो असतो. म्हणजे करिअरच्या मागे धावताना वाचन राहिलेलं असतं किंवा ज्या गोष्टी राहिलेल्या असतात आणि ज्यांनी चाळीशीनंतर करिअरमध्ये थोडासा ब्रेक घेतलेला असतो ना, मग त्यांना त्या गोष्टी कराव्याशा वाटतील, वाचन करावंसं वाटेल, व्यायाम करावासा वाटेल, आवडीच्या मैत्रिणींना मित्रांना भेटावंसं वाटेल. अशा बऱ्याच गोष्टी चाळीशीमध्ये वाटू शकतात. चाळीशी सुंदर आहे हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगू शकते. Thank you.